मंद्रुप पोलीस ठाण्याच्या वतीने एकता दिनानिमित्त रन फॉर युनिटी संपन्न. मंद्रुप पोलीस ठाण्याच्या वतीने लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त रन फॉर युनिटी हा उपक्रम शुक्रवार दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजता उत्साहात पार पडला. मंद्रुप बसस्थानक ते पोलीस ठाणे ते कत्री चौक या दरम्यान आयोजित केला होता. या उपक्रमामध्ये ग्रामस्थ, विद्यार्थी आणि नागरिकांचा मोठ्या उत्साहाने सहभाग होता. या प्रसंगी मंद्रुप पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी मनोज पवार यांनी सांगितले की एकता आणि राष्ट्रप्रेमाची भावना दृढ करण्यासाठी रन फॉर युनिटी हा उपक्रम आयोजित करण्यात आला असून नागरिकांचा प्रतिसाद अत्यंत उत्साहवर्धक असल्याचे त्यांनी सांगितले.
आज एकतीस ऑक्टोबर रोजी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त रन फॉर युनिटीचे मंद्रुप पोलीस स्टेशनच्या वतीने आयोजन केले होते. यामध्ये सर्व मंद्रुपच्या नागरिकांनी तसेच विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभागी घेतला. त्याबद्दल मंद्रुप पोलीस स्टेशनच्या वतीने सर्वांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
स्थानांना एकत्रित करून राष्ट्रीय एकात्मता घडवण्याचं कार्य खऱ्या अर्थानं कोणी केलं असेल तर देशामध्ये सरदार वल्लभभाई पटेलजींनी केलेलं आहे. म्हणून देशामध्ये आज सरदार वल्लभभाईजी पटेलच्या यांच्या जन्म दिनाचं औचित्य औचित्य साधून देशभरामध्ये हा राष्ट्रीय एकात्मता कार्यक्रम या ठिकाणी साजरा केला जाते. सगळ्या संप्रदायातले लोक, सगळ्या जाती धर्मातले लोक एकत्रितपणाने येऊन सरदार वल्लभभाई पटेलजींचं हे राष्ट्र मंद्रुप पोलीस स्टेशनचे यांच्या नेतृत्वाखाली आज राष्ट्रीय एकात्मता दिन आपण या ठिकाणी पोलीस स्टेशनच्या वतीनं साजरा केलो आणि याच्यामध्ये गावातील वेगवेगळ्या सगळ्या क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाले आणि आपण अशा पद्धतीनं आज राष्ट्रीय एकात्मता दिन साजरा केल्यानं तरुणांमध्ये एक प्रकारची ऊर्जा आज निर्माण झाली असं म्हणायला काय वावगं ठरणार नाही. तर पुन्हा एकदा मी या दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.